नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आहे ना छान एक मस्त स्वीट रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे आंब्याचा शिरा. सध्या आता मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे आंबे आलेले आहे, आंब्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपण आंब्यांपासून बरेच पदार्थ बघणार आहोत यापुढे पण. आज मी तुम्हाला छान मस्त असा झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये मँगो शिरा कसा बनवायचा ते बघू. तर चला, इथे एक आंबा घेतलेला आहे मी, तर आंब्याची साल काढून आंब्याचा पल्प काढून घेते आणि मिक्सरला थोडासा तो ग्राइंड करून घेते. त्यानंतर पुढची रेसिपी आपण बघू काय करायची. आता इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक ग्लास दूध घेतलंय. आता आपल्याला दूध आहे ना पातेल्यामध्ये ओतायचं आहे. अजून मी थोडंसं दूध घेते. यामध्ये तुम्ही दूध पाणी सुद्धा घेऊ शकता, अर्ध दूध अर्ध पाणी असं पण घेतलं तरी पण चालेल. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे, शेगडीवरती ठेवायचं आहे. आता मी या ठिकाणी बारीक रवा घेते, तुम्ही मध्यम रवा असतो ना तो घेतला तरी पण चालेल. एक वाटी रवा घेते मी इथे. शेगडीवरती कढई ठेवली आहे. तुपामध्ये इथे मी ड्रायफ्रूट टाकलेले आहे. थोडेसे क्रिस्पी झाले का हे काढून घ्यायचे. यामध्ये मी तीन वेलची, अख्ख्या वेलची टाकते तुपात. वेलची पावडर पण टाकू शकता तुम्ही, तर मी वेलचीच टाकले थोड्या. आणि आता यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे. रवा छान असा मस्त तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त पण नाही भाजायचा आणि कच्चाही नाही ठेवायचा, खूप ब्राऊन रंगावरती नाही करायचा आहे आपल्याला रवा. बाजूला आपलं दूध पण उकळलंय. आता शेगडी बंद करू इकडची. मंद आचेवरती आता रवा फक्त एखादा मिनिट भाजून घ्यायचा. रव्याचा रंग थोडासा चेंज झालाय, हे बघा. खूप जास्त ब्राऊन आपल्याला करायचं नाहीये, आता बस एवढाच भाजायचा आहे आपल्याला. मस्त रंग आलेला आहे, खूप जास्त व्हाईट ठेवायचा नाही, कच्चा. आता यामध्ये आपण दूध टाकू उकळलेलं. दूध टाकताना हळूहळू टाका, कारण ते अंगावर उडू शकतं. जसं लागेल तसं दूध टाकायचं आहे. हे सर्व दूध मी आता यामध्ये टाकते.
रव्याने दूध सर्व काही शोषून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आंब्याचा पल्प. आता हे पूर्ण सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व काही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आपण जितका रवा घेतला ना तितकी साखर घालायची. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडीफार कमी घातली तरी पण चालेल, कारण आंबा पण आपला थोडाफार गोडीला गोड असतो ना. साखर आणि रवा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला ड्रायफ्रूट आपण तळून घेतले होते ते टाकू, ते पण चांगले मिक्स करून घ्यायचे. एकदम मऊ लुसलुशीत आपला आंब्याचा शिरा इथे रेडी झालेला आहे. ते बघा एकदम छान असा मस्त मऊसूद दिसतोय. एकदम मस्त आणि टेस्टी असा आपला हा आंब्याचा शिरा झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी सोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.